करा.
आले आले.
हा बापू गाड्या सोडा.
या इकडे.
प्रेक्षकांनी राव मागे या.
गटविजेते गाडी मालक या ठिकाणी
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि या मैदानाचा गट क्रमांक 10 पोहतोय.
बघा माणसं बघा आणि गर्दी बघा, गाड्या कशा पळतायत बघा.
बकासूर पळतो.
बकासुर आणि महिव्या इकडे आड्या तेजा, तेजा की महिव्या, सुंदर अशी लढत है, अतिशय सुंदर.
महेश बकासूर बकासूर.
मागचं शूटिंग घ्या हो, प्रेक्षकांनी आता कृपा करून मैदान मोकळं करा. अहो त्या बैलांनी पळायचं कसं?
लाईव्हवाले कळू द्या महाराष्ट्राला, जनसागर लोटला सांगली जिल्ह्यामध्ये भाळवणीच्या माळावर.
कधी कधी वाटतं की मीडिया नसती तर बरं झालं असतं. खरंच या मीडियानं हा बकासूर आणि महीब्या खूप फेम केला. या हो प्रेक्षकांनी मागे या.
अरे कळू द्या महाराष्ट्राला. लाईव्हवाले जरा पाठीमागचं शूटिंग घ्यावं.
येऊ द्या 11 आणि 12 मैदानात येऊ द्या. 11 आणि 12 मैदानात येऊ द्या.
लाईव्हवाले मागचं घ्या, मागचं घ्या, मागचं घ्या, कळू द्या महाराष्ट्राला.
11 12 येऊ द्या.
याला म्हणतात टप्प्यावर आणून कार्यक्रम डबल.
चला.